मिल्लतनगर येथे जुगार अड्ड्यावर छापा, रोख रकमेसह बाराशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त, सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शेगाव शहर, दिनांक एकवीस जून. शेगाव शहरातील मिल्लतनगर जब्बू मिस्त्री यांच्या घराजवळ सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर शहर पोलिसांनी काल शुक्रवारी सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी सत्तर रुपये रोख रकमेसह एकूण बाराशे सत्तर रुपयांचा जुगार मुद्देमाल जप्त केला असून सात आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश विलास गवांदे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सय्यद निसार सय्यद नझीर वय तेहतीस, राहणार ईदगाह प्लॉट शेगाव, शेख मोबिन शेख मन्नान वय त्रेचाळीस, राहणार ईदगाह प्लॉट शेगाव, सय्यद मनवर सय्यद इब्राहिम वय पस्तीस, राहणार टिपू सुलतान चौक, शेख इब्राहिम शेख रेहमान वय एकोणचाळीस, राहणार ईदगाह प्लॉट शेगाव, तुषार महादेव बोबडे वय बावीस, राहणार रेणुकानगर शेगाव, सय्यद जुबेर सय्यद असलम वय सव्वीस, राहणार मिलगाव आणि शेख हैदर शेख नको वय एक्केचाळीस, राहणार खुज खुमुजनगर शेगाव. या सात आरोपींना पोलिसांनी जुगार खेळताना रंगेहात पकडले. घटनेच्या वेळी आरोपींच्या ताब्यातून रोख रक्कम बाराशे वीस रुपये आणि बावन्न तास पत्ते असा एकूण बाराशे सत्तर रुपयांचा जुगार मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायमी अप नंबर तीनशे शेहेचाळीस बाय दोन हजार पंचवीस कलम बारा अ मजुका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस कॉन्स्टेबल संतोष गवई करत आहेत. घटनेची नोंद एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी police head constable Vasudev Wankhede, buckle number अठराशे बहात्तर, मोबाईल नंबर सत्तर वीस एक्केचाळीस सव्वीस साठ यांनी केले आहे. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.